महात्मा फुलेंचं कार्य शासनाला मान्य, सेन्सॉर बोर्डने आपली विचारसरणी लादू नये. फुले चित्रपटातील दृश्य हटवण्यावरून प्रकाश आंबेडकरांची सडेतोड भूमिका. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित फुले हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. फुले चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी त्याला विरोध दर्शवला जातो आहे. फुले चित्रपटातील काही दृश्यांना ब्राह्मण महासंघाकडून विरोध दर्शवण्यात आलेला आहे. या विरोधामुळे 11 एप्रिल रोजी प्रदर्शित होणारा फुले चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. तसेच सेन्सॉर बोर्डाकडून या चित्रपटातील अनेक दृश्यांना कात्री लावण्यात आलेली आहे आणि या प्रकरणावर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सडेतोड भूमिका घेत संताप व्यक्त केला आहे. तसेच सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयाविरोधात त्यांनी आज आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. महात्मा फुलेंवरील आगामी सिनेमातील काही दृश्य हटवण्याचा निर्णय सेन्सॉर बोर्डाने घेतलेला आहे. त्याच्या निषेधार्थ प्रकाश आंबेडकरांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीकडून महात्मा फुले वाड्यात आंदोलन करण्यात येणार आहे. पुण्यात माध्यमांशी बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे की काही वर्ग असा आहे की काही समूह असे आहेत की त्यांना महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांतीची अजूनही त्यांच्यामध्ये जळजळते, विरोध चाललेला आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. फुले चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही आणि सेन्सॉर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सॉर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर आम्ही निदर्शने केल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही, तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे हीच या देशामध्ये राबवली जाईल असंही पुढे ते म्हणाले आहेत. भुजबळांच्या आंदोलनाच्या वक्तव्यावर प्रकाश आंबेडकर म्हणाले, ते शासनात आहेत. शासनामध्ये असल्यानंतर उपोषण करण्यापेक्षा त्यांनी निधी कसा वापरला जाईल, त्याचं नियोजन कसं केलं जाईल, त्याबरोबरच त्याचा आराखडा आहे, त्याचं टाईम बॉन्ड जर त्यांनी शासनाकडून करून घेतलं तरी चालेल. भुजबळ शासनामध्ये आहे, सध्या ajitpawar हेच सरकार चालवत आहेत असं दिसतंय. त्यामुळे आता अजित पवारांसोबत बसून त्यांनी टाईम टेबल ठरवलं तर मला वाटतं लवकरात लवकर स्मारक होईल असंही त्यांनी पुढे म्हटलेलं आहे. शासनाने भूमिका मान्य केली आहे आणि त्या मान्यतेच्या विरोधात सेन्सॉर बोर्ड जाऊ शकत नाही. सेन्सॉर बोर्ड स्वतंत्र बोर्ड असलं तरी सरकारी मार्गदर्शक तत्वे याप्रमाणे कामकाज करावं लागतं. त्यामुळे आपली विचारसरणीला चित्रपत्रावरती लादता येत नाही असंही आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे.
दिसते. महात्मा फुले असतील किंवा सावित्रीबाई असतील, यांचं जे कार्य आहे त्या कार्याला विरोध करणाऱ्या शक्ती आजही त्या ठिकाणी अस्तित्वात आहेत. त्यांचं कार्य 150 वर्षापेक्षा अधिक झालेलं असतानाही
तुझाच तोंडात जातो.
150 वर्ष झाल्यानंतरही त्यांनी सुरुवात केलेलं कार्य की त्यांना महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांती ही अजूनही त्यांच्यामध्ये जळजळतय, विरोध चाललेला आहे. आणि दुसऱ्या बाजूस लोकांचा असणारा त्यांच्याबद्दलचा आदर हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभर सुद्धा चाललेला अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांची क्रांती ही महत्त्वपूर्ण आहे असं मी या ठिकाणी मानतो. देश घडवणारी क्रांती आहे आणि म्हणून सर्वच त्याला असणारा अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
सर, आंदोलन पण करताय. जो चित्रपट महात्मा फुलेंच्या जीवनावर येणार होता, आज खरं तर तो रिलीज होणार होता, कारण आज जयंती आहे त्यांची, पण तो काही संघटनांनी विरोध केला. आता तो चित्रपट 15 दिवसानंतर प्रदर्शित केला जातो.
ते त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य, काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे. काही संघटनांनी पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं म्हणणं आहे की ती वाक्य, ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे. त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे, केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे, तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही. आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही, तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या देशामध्ये राबवल्या जाईल.
Bureau report, SBN Marathi, Pune.